नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पंतनगरमधील ओमकार गृहनिर्माण संस्था या ठिकाणी महापूजेचं आयोजन करण्यात आलं. सत्यनारायणची महापूजा या ठिकाणी संपन्न झाली. या कार्यक्रमाला घाटकोपर पूर्वचे सेवाभावी आमदार पराग शाह या ठिकाणी उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संजय बाबू दरेकर या ठिकाणी उपस्थित होते. तसेच ओमकार गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष श्रीराम मोरे या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी ओमकार गृहनिर्माण संस्थेचे सचिव नितीन पाडावे, त्याचप्रमाणे गृहनिर्माण संस्थेचे सर्व नागरिक आज या ठिकाणी उपस्थित होते. ओमकार गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष श्रीराम मोरे यांच्या वतीने सेवाभावी आमदार पराग शाह यांचं शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संजय बाबू दरेकर यांचं देखील ओमकार गृहनिर्माण संस्थेच्या वतीने स्वागत करण्यात आलं.
श्री ओंकार गृहनिर्माण संस्थेच्या आज पंचवीसाव्या वर्षी, तशी तर दरवर्षी अशीच पूजा होते धूमधडाक्यात, पण आजच्या सोहळ्याला आपले नवनिर्वाचित आमदार परागभाई शाह यांची उपस्थिती लाभलेली आहे आणि मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत पण केलेलं आहे. साहेबांनी असंच या गृहनिर्माण संस्थेला वारंवार काही त्यांच्या अडचणी आहेत त्या दूर कराव्यात असे संस्थेच्या वतीने मी साहेबांना विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओंकार सहकारी गृह संस्था, इमारत क्रमांक एक दोन तीन चार सात आठ ही आमची सार्वजनिक सत्याची महापूजा आणि महाप्रसादाचा आम्ही कार्यक्रम ठेवलेला असतो. माझं नाव आहे श्रीराम दशरथ मोरे, ओंकार गृह संस्थेचे अध्यक्ष.
मी नितीन नारायण पाडावे, श्री ओंकार सहकारी गृहनिर्माण संस्थेचा सचिव. गेली पंचवीस वर्ष आम्ही हा उत्सव साजरा करीत आहोत आणि या उत्सवाच्या माध्यमातून वाडीतील सर्व लोकांना एकत्रित करून हा उत्सव दरवर्षाप्रमाणे धूमधडाक्यात आम्ही साजरा करतो. येथे येणारा प्रत्येक सदस्य हा संस्था ही आपली समजून काम करतो. येथे येणाऱ्या महिला भगिनी हळदी कुंकू समारंभात स्वतःहून भाग घेतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकात्मतेचा संदेश आम्ही सर्व पंतनगरमधील रहिवाशांना देतो. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे, रहिवाशांचे व सन्मान्य सदस्यांचे आम्ही स्वागत करतो आणि उद्याच्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, किती वर्ष झाले हा उपक्रम आपण करत आहात आणि या स्थानिक विभागातील नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
गेली पंचवीस वर्ष आम्ही हा उत्सव या ठिकाणी साजरा करतो आणि वाडीतील प्रत्येक नागरिक हे कुटुंबाप्रमाणे या ठिकाणी येऊन आपली उपस्थिती दर्शवतात.
या ठिकाणी घाटकोपरचे सेवाभावी आमदार पराग शाह यांनी देखील ओमकार गृहनिर्माण संस्थेच्या सर्व विभागातील नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.
आज ओमकार मित्र मंडल में मुझे जो आमंत्रित किया है, आप सभी ने जो सम्मान किया है, उसके सभी का भी धन्यवाद। और बस ऐसे ही सब लोग मिलके सभी सांस्कृतिक प्रोग्राम हमेशा हम मनाते रहे।
अ, माझं नाव आहे नंदा संजय पाटील. इथे जमलेल्या सगळ्या माझ्या भगिनी आहेत. तर इथे आमचा ओमकार सोसायटीचा ओमकार सहा बिल्डिंगी आहेत इथे, त्यांचा आमचा हळदी कुंकू दरवर्षी होतो आणि दरवर्षी आम्ही ह्या उत्साहाने सगळ्या महिला एकत्र येऊन व सगळे मुलं, म्हणजे आपले जेंट्स, लेडीज सगळ्या आम्ही एकत्र येऊन हा करत असतो. त्याच्या माध्यमातून आपण इथे सगळ्या महिलांसाठी कार्यक्रम ठेवतो. हळदी कुंकू तर हा आहेच, पण त्याच्या अगोदर पण आपण काही सांस्कृतिक कार्यक्रम मुलांसाठी व महिलांसाठी आपण करतो. तर त्याच्याने बायका खाली उतरतात खेळायला यायला किंवा आपल्या याच्यामध्ये कार्यक्रमात सहभागी व्हायला. त्याच्यामुळे दरवर्षी कधी आमचा कार्यक्रम अ, पूजेचा चालू होणार ह्याच्यासाठी महिला वाट बघत असतात. आणि ह्याच्या त्याच्या माध्यमातून आपण असं म्हणजे असं सांगतो की जरी एखादी महिला शेजारी एकमेकांशी जरी बोलत नसतील किंवा काही त्यांचं खटकलं असेल तरी अशा वेळेला आम्ही सगळ्या एकत्र असतो तेव्हा.
सर्व ऋषी विसरून. नमस्कार, माझं नाव दिव्या विलास चव्हाण. आमच्या संस्थेचा यावर्षी पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. आज आमच्या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आमच्या या सत्यनारायण महापूजेच्या निमित्ताने सर्व पुरुष सर्व एकत्र येतात. दोन तीन दिवस आमचा कार्यक्रम सुरू असतो. दोन दिवसांपूर्वी आमच्या इथे मुलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या, तसेच महिलांसाठी काही स्पर्धा घेण्यात आल्या, संगीत खुर्ची, रस्सी उडी वगैरे. त्यातून महिलांना थोडासा स्वतःसाठी वेळ मिळतो, स्वतः.
त्याचा आनंद व्यक्त करता येतो, थोडा विरंगुळा मिळतो. त्यासाठी आम्ही दरवर्षी या सत्यनारायण महापूजेची आतुरतेने सर्वजण खूप वाट पाहत असतो. एकत्र यावं आणि मोठ्या उत्साहाने या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात भाग घ्यावा. या निमित्ताने सर्व ज्या महिला रोज कोणाकडे जाऊन येऊन गप्पा गोष्टी करू शकत नाहीत, पण आज हे दोन तीन तास सर्वांना एकत्र येण्याची, आपली सुखदुःखे वाटून घेण्याची संधी मिळते, तेव्हा त्यांनी या संधीचा उपयोग करावा आणि खूप उत्साहाने हा सोहळा साजरा करावा.
मी मराठी.
मी मराठी, आम्ही मराठी, मी मराठी, आम्ही मराठी.
मध्ये आपण पाहू शकता की पंतनगरमध्ये आनंदाचा उत्साह आहे. श्री ओमकार सहकारी गृहनिर्माण संस्था या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम देखील होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या विभागातील महिला आज नटून थटून या ठिकाणी हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी मराठी, मी मराठी, मी मराठी.